नमस्कार, अंजलीच्या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी हे टमाटे अर्धे कट करून घेतलेले आहे आणि ते त्याच्यातलं बी काढलेलं आहे. तव्यावर तेल टाकायचं आणि तेलामध्ये ही जे आपण कापून ठेवलेत ते असे पसरून टाकून द्यायचे. एक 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 करून टाकायचे आपल्याला ते आणि असे छान गोलाकार ठेवायचे. आणि गोलाकार ठेवले म्हणजे खायला पण आपल्याला छान वाटतं. निजोतीने केलेला स्वयंपाक नेहमीच छान वाटतो. असं फुलाच्या आकारात मी ते ठेवलेले म्हणजे तुम्हाला बघताना पण टमाट्याची चटणी खायला पाहिजे असं वाटलं पाहिजे ना. आणि हे असं मीठ टाकायचं. मीठ टाकलं की मिठामध्ये वर असं तेलाची एक धार सोडून द्यायची. तडतड तडतड आवाज यायला पाहिजे असं. आणि हे झाकण त्याच्यावर ठेवून द्यायचं. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम टू लो ठेवायची. आणि त्याच्यासाठी मिरच्या, कांदा, लसूण, कोथिंबीर हे आधीच कट करून घ्यायचं. वेळेवर काही दणफण करायची नाही, परत मग हाताला लागून जातं. ही हळद हे आधीच काढून घ्यायचं ताटात. जिरे, मोहरी, जिरा पावडर, मीठ हे सगळं घेऊन घ्यायचं. इथं काहीच नाही ठेवायचं, कारण तेवढंच टाकायचं आहे. आणि मग मस्तपैकी याचं असं झाकण उघडून पाहायचं आणि त्याच्यातून अशी वाफ आली की मग असं त्याचं साल असं वेगळं झालं पाहिजे. त्याचं बॅक कवरसारखंच असतं ते. आणि ते उलटे करून घ्यायचे. प्रत्येक उलटं करायचं टमाटर, म्हणजे ते खालच्या बाजूने पण शिजलं जाईल असं. एक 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 करायचं, हां असं. आणि त्याच्यामध्ये परत 5 मिनटासाठी आपल्याला ते झाकण ठेवून द्यायचं. त्याला परत सगळ्यांना एकत्र करून घ्यायचं, कारण झाकण मावलं पाहिजे वरती. त्याचा वास पण लय भारी येतो असा. आणि हे झाकण परत मी ठेवून दिलेलं आहे. आणि हा असं घाई गडबड केली का असं चटका लागून जातो. त्याच्यामुळे निवांत काम करायचं. आधीच मटेरियल सगळं घेऊन ठेवायचं. वेळेवर केलं का मग एक पदार्थ टाकला का एक राहून जातो. जिरं टाकलं का मोहरी राहिली, मोहरी टाकलं का जिरं राहिलं. हे 5 मिनिटांनी झाले, दोन्ही साईडने आपले शिजून गेलेले. आता त्याच्यामध्ये ते पण उलटे पालटे जरासे करून घ्यायचे. हे उलटे करून हे असे दिसतात, पूर्ण ते गळून गेले आता, म्हणजे शिजले ते. आणि हे त्याचं बॅक कवर असं काढून घ्यायचं. बॅक कवर असं सहजासहजी निघालं का ते शिजले समजायचे. हा तांब्या घ्यायचा लोटा, आणि लोट्याने घसट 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 ते बारीक करून टाकायचे एकदम, म्हणजे ते शिजले असं आपल्याला कळतं. आणि शक्यतो आहे ना, हे स्टीलच्या भांड्यात घ्यायचं. ही कढई पॅनवर घेतलेलं आहे मी. ही कढई आपल्याला गॅसवर ठेवायची. पितळाची कढई आहे, पटकन तापून जात राहते. तेल टाकायचं. ते पितळाची कढई एवढी काळी झाली का त्याच्यात मला पाणी कळलंच नाही, त्याच्यामुळे तेल टाकलं गेलं. जिरं मोहरी तेलात सोडून द्यायचं. मिरच्या, लसूण. पितळाची कढई जरा जास्त तापती, त्याच्यामुळं टाकताना थोडी काळजी घ्यायची. आणि कांदा पण वरून सोडून द्यायचं. आणि हे सगळं एकदा असं फ्राय आपल्याला करून घ्यायचं आहे. सगळं मटेरियल टाकायचं आहे, खाली काहीच राहिलं नाही पाहिजे, कारण वाया जातं. कांद्याचा पण भाव वाढलेला आहे आता, 40 रुपये किलो आहे आमच्याकडं. आणि हे असं मस्त चाळून घ्यायचं. सगळं टाकलं आहे का एकदा नीट बघून घ्यायचं. आणि हे चाळून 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 कांदा असा नरम झाला पाहिजे. कांदा नरम झाला तेव्हाच ते चांगलं लागतं खायला पण. आणि हे टोमॅटोचे जे आपण ठेसून घेतले ते त्याच्यात सोडून द्यायचे. आणि चांगलं टमाटर आणि ते मसाले जे आपण काढून ठेवले ते पण टाकायचे. आणि मसाले टमाटर दोन्ही पण असं मस्त हलवून घ्यायचं आपल्याला. इतकी जबरदस्त, इतकी झक्कास लागते ही चटणी का काय सांगावं तुम्हाला. तुम्ही आता पाहिली ना, तुम्ही एकदा करूनच ट्राय करूनच पहा. आणि वरून ही कोथिंबीर सोडून द्यायची. कोथिंबीर थोडीशी जास्त टाकायची, वरती झाकण ठेवून द्यायचं. आणि ही मस्त शिजलेली अशी टमाट्याची चटणी काढून घ्यायची. तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता. इकडं मी ताटात थोडी जागा ठेवली, कारण मला पापड भाजून तिथं ठेवायचा होता, पण वेळ नाही भेटला. ही अशी टमाट्याची चटणी एकदम खायला झकास लागते, भाकरीसोबत तर एक नंबर लागते. नक्की ट्राय करा. बाय.